हाय गाईज, आपलं किचन गार्डनिंग या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी असं मस्तपैकी कारलं लागलेलं आहे. कारल्याचा वेल असा खाली ग्रो बॅगमध्ये आहे, ग्रो बॅगमध्ये लावलेला आहे. तर मस्तपैकी असं कारले लागलेले आहेत. इकडं छोटं कारलं लागलेलं आहे आणि सुंदरपैकी इकडं पण कारले लागलेले आहेत वरती. हे पहा, छानपैकी असे कारले लागलेले आहेत. तर आपल्याला ते कारले ना काढून घ्यायचे आहेत. हो का, मस्तपैकी असे कारले लागलेले आहेत. या कारल्याला आपण फ्राय करून खायचं आता तव्यामध्ये. तर सुंदर असे कारले छान छान असे लागलेले आहेत. तर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. मी ह्या वेलाला ना 15 दिवसाला 20 दिवसाला असं खात घालून घेते. वर्मी कंपोस्ट खत पण घालून घेते आणि बोन मिल पण घालते, कारण बोन मिल मुळे ना अशी फळं, भाजीपाला, फुलं असे मस्तपैकी येतात. तर छानपैकी असे कारला आपण काढून घेतलेला आहे. इकडं वांग्याचे झाडं आहेत. तर सुंदरपैकी असे कारले आपले लागत आहेत. वरती वेल गेलेला आहे आणि हा जी वेल आहे ना, हा आहे वरण्याचा वेल. वरण्याचा म्हणल्यानंतर तुम्ही विचारता कशाचा, म्हणजे हा वालाचा वेल आहे. वालाच्या शेंगा ज्या लागतात ना तो वेल आहे. आणि असं सुंदरपैकी ह्याचे सर्व पूर्ण झाड असं वरी गेलेलं आहे मस्तपैकी. तर ह्याचे थोडे पानं खराब झालेले आहेत. तर खराब झालेले पानं असे किडलेले आपण थोडे काढून टाकायचे आहेत. ज्या झाडाला कीड लागली ना किंवा असे पिवळे पडलेले आहेत तर ते पानं असे असतील तर आपण त्याला काढून टाकायचं आहे, त्या पानाला ठेवायचं नाही असं झाडाला. त्यामुळं काय होईल, जास्त आपल्या झाडाला ना झाडावर कीड पसरणार नाही. मी याला वर्मीवास फवारून घेते, पण ह्या पावसामुळं ना फवारता आलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं असं इगीन पडल्याने झाले.
4-5 दिवस झालं सारखा पाऊस लागून आहे ना, तर ह्या पावसामुळं असं काही झाडाकडे बघताच आलं नाही. तर तुम्हाला जर मस्तपैकी असे झाडं आणि मस्तपैकी त्याचे जर घरचे नैसर्गिक असे फळं खायचे असतील, तुम्हाला भाज्या खायच्या असतील, तर छानपैकी आपण त्याला व्यवस्थित फवारण्या करायच्या व 8-15 दिवसाला, 8 दिवसाला याला फळाची वाढ होण्यासाठी ना आपण बोन मिल, वर्मी कंपोस्ट असं टाकावं लागते झाडांना. इकडं पण लागलेलं आहे. काढलं नसल्यामुळे ना हे पिवळे पडत आहेत. काढत तवाची तवा काढलं का पिवळे पण जाते. तर हे आपले वांग्याचे झाडं छानपैकी, हो का, वांग्याला फुलं पण लागलेली आहेत. तर मस्तपैकी असं आपलं वांग्याला फुले लागलेले आहेत असे छानपैकी. इथे आहेत लाल मिरच्या झाल्या आता, आपण याला काढूनच घेतला नाही. तर ह्या लाल मिरच्याचा ना ठेचा बनवायचा आपण. यामध्ये काय टाकायचं, थोडंसं टमाटर टाकायचं, थोडंसं टमाटर आणि थोडासा लसण, कोथिंबीर असं मस्तपैकी टाकून ना तव्यावर रगडून असे टमाटे चटणी जर बनवली ना खूप सुंदर लागते. मी हमेशा असं मिरचीच्या झाडाला ना मिरच्या पिकूच देत असते, कारण मला तो ठेचा खूप आवडतो. तर त्या ठेच्यामुळे ही जी मिरच्याच्या झाडाला मिरच्या जी आहेत ना असं लाल होऊ द्यायच्या आपण. कारलं, मिरच्या असे आहे तिकडं पण. हे झाडाखाली झाड ठेवल्यामुळं ना, चिक्कूचं झाड आहे वरती आणि ते खाली असं झाड ठेवल्यामुळं ना ते थोडंसं असं पानं झडून गेले त्याचे. तर छानपैकी अशा मिरच्या.
आणि इकडं झेंडूचं झाड आहे, झेंडूची फुलं लागायले. तर सुंदरपैकी आपली छोटीशी बगीचा आहे किचन गार्डनिंग. जे आपल्याला किचनमध्ये वस्तू उपयोगी येतात ना, त्या वस्तू आपण आपल्या गार्डनमध्ये लावलेल्या आहेत टेरेसवरती. तर हे रताळ्याचा वेल आहे, मी रताळं लावलं होतं एक, तर हा रताळ्याचा वेल पण असा सुंदरपैकी आलेला आहे. हे आहे आपला पत्तागोबी, मस्तपैकी अशी पत्तागोबी आलेली आहे. सुंदर अशी पत्तागोबी. इकडं ड्रॅगन फ्रूट आहे, अद्रकचं झाड. आणि असे आपल्या टमाट्याला ना फुलं लागत आहेत. तर आपण काय करायचं आहे, त्याला टमाट्याला जर फुलं लागू लागले ना, ही जास्तीचे फाटे आहेत ना थोडं एक्स्ट्राचे फांद्या, तर हे असं आपण तोडून घ्यायचं ह्याला. कारण का तर आपले टमाटे जे आहेत ना, तर ती टमाटर असं मोठं होतं, म्हणजे पोसलं जातं जास्त असं. त्याच्यासाठी आपण जर जास्तीचं असं आलेलं असेल ना तर काढून टाकणंच ठीक असतं. आणि हे जो फाटा आहे ना याला पण आपण काढून टाकू, कारण का याला जास्त एनर्जी आणि पौष्टिक आहार ह्यालाच जातो. आपल्या जर आपण असं झाडाच्या फांद्या जर कमी केल्या ना तर त्याच्यामुळं काय होतं, आपले हे फुलाला ना टमाटे असे मोठमोठे लागतात, म्हणजे वाढ त्याची अशी जास्त होते. इकडं पण टमाटे लागलेले आहेत, आता इथं टमाटे लागलेले आहेत मस्तपैकी असे. इकडं फुलं लागलेले आहेत. तर ही एक्स्ट्राचं फाटा झालेला आहे ना, हा एक्स्ट्राचा थोडा काढून टाकू, जेणेकरून पूर्ण पौष्टिक आहार जो आहे ना तो आपल्या फळांना भेटेल. आणि आपल्या टमाट्याची वाढ ना अशी जरा जास्त होते. आणि खाली जी फाटा आलेला आहे ना खाली, असं हे पण फाटा काढायचा आपण.
आता खूप सुंदर असं हे आहे तर भेंडीचं झाड. आणि हे जे आहे ना, हे पण आहे एक भेंडीचं झाड मस्तपैकी असं. इकडं लौकिक झाड आलेलं आहे. आणि छानपैकी तुम्हाला माहीत आहे का, तर आपला जो ब्राह्मी कमल आहे ना, तर खूप सुंदर असे फुलं लागलेले आहेत ब्राह्मी कमलला आहे का. खूप खूप छान असे खूप भारी वाटत आहेत. आणि इकडून पण एक लागलेला आहे मस्तपैकी, खूप सुंदर असं ब्राह्मी. मला वाटलं रात्री ही फुलं फुलली होते काही की, तर सुंदरपैकी अशी फुलं रात्रीच्याच फुलले होते ही फुलं. तर खूप छान असं हे आपलं ब्राह्मी कमल आहे. आणि हे आहे ड्रॅगन फ्रूट. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.